निफाडचे शेतकरी बापू विठ्ठल बिबे यांची श्रीरामपूरच्या भाऊसाहेब उर्फ संदीप बबन पगारे हे अशोकनगर श्रीरामपूर येथे राहणारे असून यांनी फसवणूक केली आहे. बापू बिबे सुभाषनगर येथील विंचूरचे राहणारे असून शेती व्यवसायासोबत दुग्ध व्यवसाय देखील करतात. या व्यवसायासाठी अजून एक गाय घेण्यासाठी 26 फेब्रुवारीला कोपरगावला जनावरांच्या बाजारात गाय बघत असताना भाऊसाहेब म्हणजेच संदीप बबन पगारे हे बापू बिबे यांना भेटले. यावेळी त्यांच्याकडे असलेली जर्सी या प्रकारची शिंगे नसलेली गाय बिबेंना पसंत पडली. गायीचा 65,000 रुपयांचा व्यवहार झाला. गायी संदर्भामध्ये पगारे यांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं की गाय एक नंबर आहे, गायीला कुठलाही आजार वगैरे किंवा काही नाही. त्याच्यावर विश्वास ठेवून बिबेंनी पगारे यांना 35,000 रुपये रोख आणि उर्वरित 30,000 रुपये फोनपेद्वारा दिले. पगारे यांनी सांगितलं की गाय मी मार्केटच्या बाहेर काढून देतो, मार्केट कमिटीची पावती लागणार नाही, त्यामुळे गाडी मार्केटच्या बाहेर आणा असं सांगून त्यांना फसवून गाय गाडीमध्ये टाकून दिली. याबाबतचे पगारे यांनी मार्केटची पावती केली आहे की नाही याबाबत बिबेंना माहिती नाही. घरी गाय आणली आणि गाय चारा पाणी खात नसल्यानं बिबेंनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना गाय तपासण्यासाठी बोलवलं तर गायचे शिंग कापलेल्या अवस्थेमध्ये आणि शिंगाच्या जागी MCL भरलेलं आढळून आलं आणि बिबेंनी पगारे यांच्याविरुद्ध कोपरगावला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला आहे. पगारे यांना भेटायला गेले असता पगारे यांनी त्यांच्यावर अरेरावीची भाषा केली आणि मारून टाकेल असं वक्तव्य केलं. तुम्हाला काय करायचं ते करा अशा भाषेमध्ये वापर केल्यानं बापू बिबे यांना सध्याचं दुष्काळ परिस्थितीमध्ये त्यांचा दुग्ध व्यवसायाचे भाव कोसळलेले असताना न्याय मिळेल का असा यावेळेस प्रश्न निर्माण झाला आहे.
आम्ही गाय कोपरगाव येथून घेतलेली आहे. आम्हाला गाय म्हणजे वंडी म्हणून आम्ही गाय घेतली. तिची नंतर चौकशी केली, शिंगडी निघली ती. तिचे शिंग कापेल होते, एमसेल भरलेले होते गायच्या याच्यात, गायच्या शिंगांच्या याच्यात ते शिफ्टिंग झालं. त्याच्यामुळं गाय चारा नव्हती खात, ताप काढीत होती. तर ताप काढल्यानंतर गाय चाराच बंदच झाली. आम्ही डॉक्टरला बोलवलं सरकारी, त्यांनी तपासण्यात आले त्यांच्या निर्दनाशात बुवा का लोखंड असू शकते गायच्या पोटात. मग ते चेक करा मशीन स्टीम आलं, स्टीम आली तर मग त्यांनी चेक केली तर गायच्या MCL असल्यामुळं लगेच दाखवलं बॉस असं असं केलेलं आहे कृत्य, व्यापाऱ्याने फसवणूक केलेली आहे आमची. व्यापाऱ्याला सांगायला आम्ही 26ला गाय घेतली, 28 तारखेला निरोप दिला बुधवारी का गाय चारा खात नाही, का गायच्या पोटात लोखंड असू शकतं आहे म्हणलं. तर तो म्हणे सरकारी डॉक्टरचं सर्टिफिकेट आणा, चेक केलं ते दाखवा. ते चेक केलं तर दाखवलं, तर बुधवारी गेलो आम्ही त्यांना परत सांगायला, तर ते म्हणले त्यांनी फॉरेन बॉडी दाखवली रिपोर्टमध्ये व त्यांनी ना मग धमकीची भाषा सुरुवात केली, तुमच्या काय करायचं करा, गाय कोपरगाव येथे घेतलेली. तर मग आम्ही तिथं लोणी बाजार समितीत संपर्क साधला, त्यांनी आम्हाला सल्ला दिला, तिथं आरे कारे तुरे मारण्याची भाषा केली.
नंतर म्हणे तुम्हाला काय जे करायचं कंप्लीट करा, काय करायचं ते करा म्हणे. मग पाहू म्हणे काय होतं. आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल केलेला आहे. लोणी बाजार समितीत पोलीस स्टेशनला बी गुन्हा दाखल केलेला आहे. भाऊसाहेब उर्फ संदीप पगारे, राहणार अशोकनगर, श्रीरामपूर यांनी फसवणूक केलेली आहे आमची.
यांनी फसवणूक केली.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.